नवापूर तालुक्यातील खांडबारा ग्रामीण रुग्णालयात रविवारी 24 डिसेंबर सकाळी 9 ते 2 वाजेच्या दरम्यान छत्रपती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नंदुरबार व नवापूर तालुक्याचे आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व रोग निदान महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन आमदार शिरीषकुमार नाईक, रजनीताई नाईक, रामभैया रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात 135 सर्व समाज बांधवांनी, गरीब गरजू लोकांनी लाभ घेतला आहे. तसेच तपासणी दरम्यान आढळून येणाऱ्या रुग्णांवर सर्व उपचार मोफत करण्यात येणार आहेत. या व्यतिरिक्त शासकीय ऑपरेशन करणे आवश्यक असणाऱ्या रुग्णांना ती सेवा मिळवून देण्यात महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, आयुष्मान भारत योजना, मुख्यमंत्री ई योजना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या शिबिरात सर्व पुरुष, महिला, वयोवृद्धांसह लहान मुलांचीही तपासणी करण्यात आली. मधुमेह, डायबिटीस, लकवा, हृदयविकार, दमाचा आजार, कुष्ठरोग, ब्लड प्रेशर, टीबीचे आजार, सिकल सेल, कुपोषणाचे आजार, स्त्रियांचे आजार, गरोदर मातांचे आजार, लहान मुलांचे आजार, पाठीचे आजार, कमरेचे आजार, डोक्याच्या मेंदूचे आजार, हाडाच्या मणक्याचे आजार, पोटाचे आजार, कर्करोग, कॅन्सर आजार, किडनीचे आजार, मूतखड्याचा आजार, कान नाक घशाचा आजार व इतर आजारांची तपासणी करण्यात आली. याप्रसंगी नवापूर आमदार शिरीषकुमार नाईक, रजनीताई शिरीषकुमार नाईक, रामभैया रघुवंशी, खांडबारा गावाचे सरपंच अविनाश गावित, उपसरपंच योगेश चौधरी, खांडबारा व नंदुरबार येथील डॉक्टर, नर्स, स्टाफ, परिसरातील असंख्य संख्येने मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Navapur Express News, Navapur.
ते मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल नंदुरबार व माननीय आमदार शिरीष कुमार नाईक साहेब यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामीण रुग्णालय खांडबारा येथे सर्व रोग निदान शिबिर आयोजित केले. इथं अस्थिरोगतज्ञ, स्त्रीरोगतज्ञ, बालरोगतज्ञ आणि MD medicine आणि कान नाक घसा तज्ज्ञ हे आहेत, तज्ज्ञ आहेत. तर आतापर्यंत 100 रुग्णांनी लाभ घेतलेला आहे आणि संध्याकाळपर्यंत अजून ती 400-500 रुग्ण येतील अशी अपेक्षा आहे.